मुंबईमधील warli विधानसभेमध्ये adityathackeray यांच्या विरोधात मनसेचा उमेदवार असणार का याची चर्चा सुरू झाली आहे. आदित्य ठाकरेंच्या विरोधात मनसेचे संदीप देशपांडे vidhansabha लढणार का असा प्रश्न चर्चेत आहे. warli विधानसभेच्या रिंगणामध्ये ठाकरे विरुद्ध देशपांडे अशी लढत होणार का हा सवाल सध्या चर्चेत आला आहे.
असं आहे, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि महाराष्ट्राचं भवितव्य निश्चितपणे चांगलं आहे. गेल्या 5 वर्षात जे लोक झोपलेले त्यांनी काल पहिल्यांदा BDD चाळी संदर्भात देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र लिहिलं. झोपी गेलेले जागे होत आहे, त्यामुळे महाराष्ट्राचं फ्युचर नक्कीच चांगलं आहे.
पण adityathackeray हे महाराष्ट्राचं फ्युचर हे नेते या संदर्भात आहे, कदाचित मुख्यमंत्री होण्यासंदर्भातही अनेक बॅनर्स जे आहेत ते लागण्यात आलेले आहेत.
शुभेच्छा आहेत वाढदिवसानिमित्त त्यांना.